शंकरपाळ्याचा बेत चालू आहे आज. हे बघा, अर्ध्या लाटून झाले तर आता तिने गॅस घेतलाय खाली. ते बघा, दिसला का? गॅस घेतलाय सुनबाईने, काय तर धुती वाटतं ती. आता या तळून घ्यायच्यात आपल्याला शंकरपाळ्या गॅसवर मस्तपैकी. ती भिंत बघा आमची एक ना, लय पाणी त्या, मला वाटतं मुरतंय काय की त्या भिंतीतनं. किती घाण दिसती बघा तेवढीच भिंत. सगळे टपरे टपरे गेलेत, नेमकं किचनमध्ये आहे. आता त्याला काय करायचं? सुनबाईचं चाललंय काय, त्यांची एकादश आहे, मग त्यांना एकादशीला रताळं उकडायचंय. तेल वतलंय बघा, दिसतंय का तुम्हाला तेल? तेल वतलंय. हे बघा, ते ताटात ठेवल्यात लाटून, या कागदावर ठेवल्यात लाटून, हे बघा पळपुटावर ठेवल्यात लाटून. आता एवढे राहिले लाटायचं. इकडं तेल ठेवलंय. लय अडचण होती थोडी थोडीशी जागा असल्यामुळं. तिकडं सासऱ्यासाठी रताळं उकडत घालते बघा, कुकरमध्येच घालायची. रताळं घातले उकडत सासऱ्यासाठी, एकादश आहे ना त्यांची. तर आखाड महिन्यातलं आपलं ही पहिलीच चालली आमची तळणी मळणी. अजून बघू म्हणतोय करंजा बिरंजा कराव्या. हे बघा, सुनबाईला म्हणलं मी तळती बसून बसून, तर तळून पण द्यायना. तिला वाटतंय काय खाईल काय की मम्मी तळत तळत. होय ग?
खाल्लं तर खाल्लं, खायसाठीच बनवले.
हं? तिला वाटतंय मी खाईल गरम गरम, मला आवडतात ना, म्हणून मला म्हणते नको नको तुम्ही नको तळायला. बघा की किती आगाव आहे. हां, होय ग सुनबाय? अय सुनबाय, अगं बोल की.
काय बोलू सांगा ते.
तळू का मी तळू?
नाही, तळते की मी, गरम होत आहे जास्त.
होय.
हा.
बरं बरं.
गरम गरमच देत तुम्हाला खायला.
बरं बरं. आता कशी बराबर, आता कशी बराबर आली बघा. आता मनाने देती बघा, तसं म्हणलं की. हां, असं करायचं असतं सुनांना गोड बोलून. हां, ज्यांना ज्यांना सुना आहेत ना त्यांनी तसं करायचं बघा. बराबर देते त्या, मग मनाने देते त्या गरमा गरम डिश हातात. हां सुनबाय, फसवू नको हा बघ.
नाही नाही.
नाही तर व्हिडिओत म्हणशील देते आणि परत देणार नाही. हां, तळ गरम गरम आणि दे बरं. चांगल्या तळ जरा खुसखुशीत तळ मस्त पैकी. तर चला, आमचं सासूनाचं असंच चालतं सारखं. हां.
बघा, आज रविवार आहे तर आज शंकरपाळ्या काढल्या बघा काढाय. बसत नाही अजिबात, ती बी बसत नाही आणि दुसऱ्याला बसून देत नाही. तिला सारखं काय नाही काय काम करावं वाटतं. झाली बघा, तळाय सुरुवात झालेली आहे. आता गरमागरम प्लेट आपल्याला येणार आहे. सुनबाई गरम गरम देणार आहे मला.
त्याला नाही तरी यायची.
हे बघा, चाललंय तळायचं शंकरपाळ्या. चला, आता सगळ्या अशाच तळून घेऊया आपण. हसी मजाक बस हुआ, पण गरमागरम खाणार मी हा, आधीच सांगते.
खावा खा.
हा, मोठ्याने म्हण.
खायलाच बनवलंय.
मोठ्याने म्हण.
खायलाच बनवलंय.
हा, चला तर मग आता सुनबाई आपल्याला तळून देते, गरमागरम खायचं. या, कुणाला अजून खायचं असलं तर या बरं लवकर, पटापट या. चला, शंकरपाळ्या आपले झाले तळून आता. हे बघा, मस्त झाले त्या मऊ. हे बघा, तोडले ते मी दोन तीन काय. हे बघा, चांगले झाले ते. या खायला. हे बघा, मस्त झाले त्या खुसखुशीत. मैद्याच्या आहे त्या. ओवा बिवा सगळं टाकले यात. गोड केल्यात पण ओवा टाकलाय, छान लागतात चवीला. चला तर कसे झाले सांगा कमेंट करून.